मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल एक मेथड घेऊन आले आहे, ते म्हणजे बकऱ्याची मुंडी. बकऱ्याची मुंडी कशी साफ करायची तेही अवघ्या काही मिनिटांमध्ये आणि काही टिप्स सोबत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया बकऱ्याची मुंडी कशी साफ करावी. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, इथे आपण बकऱ्याची मुंडी घेतली आहे. एक मुंडी आहे आणि त्याचे चार पाय. आज आपण इथे सविस्तर दाखवणार आहे कशी साफ करायची. आणि इथे आपण चूल छान अशी पेटवून घेतली आहे आणि छोटे छोटे पाहू शकता असे एक छोटे छोटे लाकडाचे तुकडे घेतले आहेत. आपल्याला हेच खूप उपयुक्त आहेत आणि इथे जाळ आपल्याला लागतो. आता इथे माझे मिस्टर दाखवणार आहेत की मुंडी कशी साफ करायची खूप छान पद्धतीमध्ये. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. मुंडी साफ करण्यासाठी इथे मोठ्या सुरीपासून ते अगदी एवढ्या लहान सुरीपर्यंत आपल्याला गरज लागते. हे ह्याच्यासाठी असतं, बकऱ्याचे पाय असतात ते मध्ये मध्ये तिथे केस असतात आणि ते जळले जात नाही, तर तिथून आपल्याला हा असा थोडासा छोट्या ह्यानी कट करण्यासाठी ह्या छोट्या दोन सुऱ्या घेतल्या आहेत. हे पुढे बघालच तुम्ही काय करणार आहे. आता इथे जाळ खूप छान असा झाला आहे चालू. आता पुढचा आवाज माझ्या मिस्टरांचा ऐका आणि छान अशा मेथडमध्ये कसं एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगत आहेत तेही पहा.
मुंडी भाजायची असेल तर प्रथमतः जाळ खूप महत्त्वाचा आहे. तर आपण या ठिकाणी राधिका किचनमध्ये आपण मुंडी कशी साफ करायची आहे हा व्हिडिओ दाखवत आहे. तरी प्रथम आपण पाय साफ करून घेऊया.
आता पहा, इथे एक पाय आपण ठेवला आहे की पूर्ण केस जळण्यासाठी. इथे आपण दुसराही ठेवून घेऊया. जर तुमच्याकडे चूल मोठी असेल तर एका वेळेस अशी जाळी भेटती पहा, आपण पापड वगैरे भाजतो तर तशी जाळी टाकून त्यावरती तुम्ही चारही पाय ठेवू शकता. आता पहा, पूर्ण केस जळेपर्यंत त्याच्यावरती असे ठेवायचे आहे.
जसजसा विस्तव पायाला लागत जाईल तसतसे ते फिरवत जायचे. ही मेथड आपण शेवटपर्यंत लक्षात ठेवून करायची आहे. जसजसा विस्तव लागेल तसतसंच ते फिरवून घ्यायचे आहे.
आता पहा कशी सुरीने खरवडत आहे. पहा, सेम ही प्रोसेस फॉलो करत जायचं. दुसरा पाय आपण जळण्यासाठी तसंच फिरवून ठेवला आहे आणि ज्या पायाचे केस वरून जळले आहेत तो आपण खरवडत आहे. पहा, मगाशी मी जसं सांगितले त्या सुरीचा उपयोग शक्यतो करून तशी घ्यायची म्हणजे पटकन हेल्प होती. आता दुसरा पाय घेतला आहे. पहा, चटके बसतात खूप, छान असं ह्यानी करायचं काळजी घेऊन. हाताला चटके बसले जातात खूप. मी कधी मुंडी साफ करत नाही, माझे मिस्टरच करतात, पण मला माहीत आहे मुंडी कशी साफ केली जाते. तर पहा, हे पाय पुढचे आहेत आणि पुढच्या पायाला जास्त केस नसतात, ते तिकडूनच कट करून देत असतानाच बऱ्यापैकी त्याचं मांस काढून घेतलं जातं. तर पहा, जे मागचे पाय आहेत त्याला जास्त केस असतात आणि पुढच्या पायांना कमी असतात. तर आता आपण मागचे पाय जसे साफ केले सेम त्याच प्रोसेसने आता सगळे पाय आपण चार पाय आहेत ते व्यवस्थित साफ करून घेणार आहे. आता पहा, हे पूर्ण असं क्लीन करून घ्यायचं असतं सुरीने घासून. पहा, आता बाकीचे सगळे पाय तसे करून घेतले आहेत. जिथे आपल्याला केस आहेत असं वाटतो तो लगेच भाग इस्तूवरती ठेवायचा असतो आणि हा असा विस्तव करून त्या पायाच्या मध्ये दाखवावं दोन, हां तिथे जास्त केस असतात.
आता
हां हम्म बऱ्यापैकी त्याच भागात केस जास्त राहिले जातात, कापून टाकायचे छोट्या सुरीने.
हे केस कापून टाकायचे जर बा जाळत जळत नसतील तर कापून टाकायचे.
आता पहा, आपल्याला एकदम हा घासून घ्यायचा असतो, पूर्ण जळलेली स्किन त्याची घासून काढायची असते आणि ही मुंडी पूर्ण पांढरी शुभ्र होते, एवढी छान आपल्याला भाजून घ्यायची असते. पहा, आता काही काही जण ना भाजूनच घेत नाहीत, जिथून विकतचे घेऊन येतात ना तिथून पूर्णच ती सोलून घेऊन येतात, पण त्या मुंडीला एक उग्र वास असतो आणि ही भाजलेली एक वेगळाच खमंग असतो. तर शक्यतो मी तर सांगेल की अशी भाजूनच घ्या. पहा, ही प्रोसेस आपल्याला पुन्हा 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 करायची असते. थोडी भाजायची, पुन्हा घासून घ्यायची, पुन्हा भाजायची, पुन्हा घासून घ्यायची. व्यवस्थित लक्ष देऊन भाजून घ्यावी लागते, नाहीतर केस ज्या वेळेस आपण मुंडी कटिंग करतो आणि साफ करत असतो म्हणजे धुवून घेत असतो तर त्यावेळेला आपल्याला केस आढळतात. मग त्यावेळेला ही सुरीने कट करून घ्यायची ती आणि बारकाईनं स्वच्छ धुवून घेत असतानाच बघायची. आता काही काही ठिकाणी तर मुंडी धुतलीच जात नाही, तशीच केली जाते.
पण मी तर सांगेल की धुवूनच घ्यायची मुंडी, म्हणजे जी त्याच्यात घाण असते ते आपल्याला काढून घेता येते. ओके, आता आपण या ठिकाणी मुंडी भाजून घेत आहे आणि पहा उलटी मुंडी ठेवली आहे, ज्या साईडून कट केले आहे ती साईड नाही ठेवली, त्याच्या अपोजिट साईड आपण खाली केले आहे, जेणेकरून पटकन ते सगळे केस जळाले जातील. आणि जसं आपण पाय भाजून घेतले फिरवत फिरवत, जसे केस जळतील तसं फिरवत सेम त्याच प्रोसेसने हेही करायचं आहे. पहा मिस्टर जसे करत आहेत सेम. त्याच्या डोक्याला केस खूप असतात आणि डोकं भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ जातो, कारण की त्याची शिंग असतात त्या साईडला वगैरे, कानाच्या साईडला, तोंडाच्या साईडला. जाळ खूप असणे गरजेचं आहे, धूरही खूप होतो. पहा मुंडी कोणीही भाजू शकतं, फक्त काही टेक्निक आणि जे चटके बसतात तेवढे सहन करता आले पाहिजे, नाहीतर मग ते मीही भाजू शकते. फक्त विषय चटके खाण्याचा असतो. <laughs> आता पहा इथे छान अशी मुंडी आपली भाजून झाली आहे. आता आपण खरवडण्यासाठी चुलीवरून खाली घेणार आहे, एकदम पांढरी शुभ्र करण्यासाठी. आता पहा सेम ह्या पद्धतीने सुरीने खरवडून घ्यायचे आहे आणि शिंगाच्या तिथे, कानाच्या तिथे थोडीशी केस राहू शकतात शिंगाच्या आणि त्या स्किनच्या मध्ये, तर ती आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. आता ही पहा शिंगाच्या वरती जी लेयर असते ते आपल्याला काढून घ्यायची आहे. पहा एकदम काळजीपूर्वक करायचं, नाहीतर हाताला ते लागू शकतं. पहा कशी सुरी आत घुसून त्याच्यावरची ते कोटिंग काढायला चालू आहे. पहा सेम ह्या पद्धतीनेच बाकीचा दुसरी ही शिंग आहे ती काढून घ्यायची आहे. त्याच्या मागचे भाग दाखव जरा उलटी करून. ओके, ही शिंग आहेत ही कापूनच जाणार आहेत, पण त्याच्या साईडची जी बाजू असते ती आपल्याला काढूनच घ्यावी लागते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मुंडी साफ करता येईल. सेम अशी. आता पहा त्याच्या खाली एक स्किन आहे ती काढून दाखवतात, तिथले केस जळले जात नाहीत. पहा एवढा जास्त विस्तव असून ही तिथली साईड काढली जात. पहा हे केस एवढा विस्तव लागून ही पहा, त्यासाठी हे काढूनच टाकायचं. दिसत आहे का? आता हा पीस आपल्याला घ्यायचा नाही, हा फेकूनच द्यायचा आहे.
आता ही दुसरी साईड आहे, पहा किती केस आहेत पाहू शकता. म्हणून ही कानाच्या खालची साईड असते जी जळली जात नाही. आता ही फेकूनच द्यायची आहे आपल्याला, याला खूप केस आहेत. पहा शिंगाच्या खालची सगळी जी केस होती ते आपण कट करून टाकले आहेत आणि अशा पद्धतीने साफ करून घेतले आहे. जिथे जिथे तुम्हाला वाटत आहे विस्तव गेला नाही आहे तिथपर्यंत आणखीन ती केस जळले नाही तिथं कट करूनच टाकायचं, तो भाग घ्यायचाच नाही. सेम ह्या पद्धतीने हम्म. कटिंग करत असताना शिंग हे कट करूनच टाकली जातात, त्याला मुंडीत घेतली जात नाहीत. ओके, आता पहा ते जे पाय आहेत त्याच्या खालच्या नक्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पहा त्याच्यामध्ये आता चाकू घुसवायचा आहे आपल्याला, ही लगेचच निघली जातात. पहा सेम ह्या पद्धतीने उलटी करून घ्यायची आणि शक्यतो सुरी इथे जाडच वापरायची. पहा असं हातावरती घ्या, हम्म हम्म ही अशी निघली जाते भाजल्यानंतर न लगेचच. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या चार पायाचे हे तीन पायाचे हे काढून घ्यायचे आहेत नक्या. पहा कशा निघत आहेत सेम ह्या पद्धतीमध्ये. आता पहा नक्याच्याही मध्ये जसं मी सांगितलं होतं तसं तिथे विस्तव पोहोचत नाही आणि तिथेही केस असतात. तर पहा मिस्टर कट करून काढत आहेत, तो हात हातावरती भाग घ्या, तो इथे घ्या पुढे. तर पहा इथेही केस अशा आहेत, इथे क्लिअर दिसत नाहीये पण हाही भाग आपल्याला घ्यायचा नाही, फेकून द्यायचा. सेम सगळ्या पायांना असतात म्हणून सेम ही प्रोसेस सगळ्याच पायांना लागू होते. पहा जसे कट करत आहेत सेम तसं कट होऊन मागून पुढून दोन्ही साईडला तिथे केस असतात. इथे तर अजिबातच कट नाही झाले, पहा जळलेच नाहीये तिथे. तर ही चार ठिकाण असतात आणि शिंगाच्या खाली मुंडीला आणि पायाला, बॅक साईडला आणि फ्रंटला हे केस असतातच. ही महत्त्वाची टिप्स आहे आणि लक्षातच ठेवायचं की इथे केस राहतात आणि हे आपल्याला कट करायचेच आहेत. आता पहा पायाच्या तिथे ते दोन भाग आहेत तेही आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, लगेच निघतात. पहा त्याने हातानेच काढले, एकदम टणक असतात, भाजले की निघून जातात. पहा हम्म ओके, चारी पायाला सेम असतं, काढून घ्यायचं ते. तिथेही केस असू शकतात, तिथेही काळजीपूर्वक काढून घ्यायचे केस. पहा तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही सुरीचा वापर करा.
कट करून टाकायचं का ते? जिथे केस आहेत तिथला भाग तो कट करून टाकायचा. आता पहा मुंडी छान अशी भाजून झाली आहे आणि पाटीमध्ये आपण भिजत ठेवले आहे. शक्यतो दहा मिनिटांसाठी अशीच पाटीमध्ये पाय आणि मुंडकं त्याचं जे आहे ते असंच भिजत ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर न सुरीने खरवडून दाखव दाखवावं मिस्टर. पूर्ण पांढरी शुभ्र निघते हलक्या हाताने. पहा जी स्किन त्याची जळालेली असते ती पूर्ण निघून जाते आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पहा पूर्ण पांढरी निघेपर्यंत अशी घासून घ्यायची छान अशी. आता हीच प्रोसेस पायांनाही लागू होते सेम. आणि पहा किती छान अशी आपली मुंडी धुवून रेडी झाली आहे. आता इथे मुंडी आम्ही कट करणार नाही, कट करण्यात खूप वेळ जातो. आता आम्ही ही कट करून आणणार आहे, जे मटण वगैरे कट करतात त्यांच्याकडून. आणि पहा आता आपण मुंडी बाहेरून कट करून आणले आहे. तर इथे मी मेंदू सेपरेट केला आहे. इथे पाय आहेत, हे पाय वेगळे कट करून आणले आहेत आणि तिथे जी मुंडी होती ती सेपरेट कट करून आणले आहे. तर पहा किती सुंदर असे कट करून दिले आहे. आता आपला व्हिडिओ पायाची वेगळी रेसिपी येणार आहे आणि मेंदूची आपण लहान बाळांसाठी एक वेगळी रेसिपी करणार आहे. तर त्याही रेसिपी एकदा नक्की पहा आणि Radhika's kitchenला subscribe करा.